नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे नरक चतुर्दशी म्हणजेच दिवाळी. दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि मला सकाळी सकाळी रांगोळी काढायची आहे, तर म्हटलं चला शेण घेऊन येऊ, म्हणूनच मी गोठ्यामध्ये आले होते. तर घेतलं हे शेण, आता घेऊन जाते. तर मला इथं रांगोळी काढायची, त्यासाठी मस्त झाडून घेतलं, पाणी वगैरे मारून घेतलं. आता शेण आणते आणि सारून घेते. सारून तर झालंय माझं, आता हे थोडं वेळ सुकून देते, मग रांगोळी काढते. हे तर सुकलंय, आता इथं रांगोळी काढते. हे सुकेपर्यंत माझे कपडे धुवून झाले आणि घरामध्ये खूप छान वास येतोय. काय बनवलंय काय माहीत मम्मींनी, काय बनवलं, लई छान वास येतोय बाहेर.
शेंगा.
काय गवारीच्या, तर मम्मींनी गवारीच्या शेंगा बनवल्या आज. आणि रात्रीचा फोडणीचा शिळा भात गरम केलाय, ऊन केलाय, ऊन
ऊन केलंय, ऊन.
गरम नाही केलाय, ऊन केलाय. <laughs> आणि आज काय बनवायचंय आपल्या दिवाळीचं फराळ?
आता अजून काही नियोजन नाही.
नियोजन नाही अजून मम्मीचं. नियोजन झालं की मग मी तुम्हाला अपडेट देईल. <laughs> चिवडा बनवायचा आहे.
बनवू. मामाने शंकरपाळ्या चिवडा गाव बनवू.
शेव बनवता येईल नंतर नाही का, पण मग शेव त्याच्यात कालाच लागते ना.
उद्या बनवू. हा, पण मग उद्या हे करता येईल असं.
बरं, आमच्या घरी ना जास्त तेलकट पण कोणी खात नाही.
चिवड्या शेव काढायला टाईम आहे.
तेलकट खाल्लं की संतोषला खोकला येतो. जास्त काही चालत नाही दिवाळीचं फराळ, पण थोडं थोडंच खाते, गोड आवडत नाही कोणाला जास्त. जेवण वगैरे झालं आणि आता रांगोळी काढून घेते. आधी मला रांगोळी काढायची होती, काय नाही, मला आधी रांगोळी काढायची होती, पण मम्मी म्हणे आधी जेवण कर मग रांगोळी काढ.
तुला नाही खायचे ना ग?
आणि संतोष आणि आत्या गेले आता फाटेवर, त्यांचं थोडंसं काम होतं. तर चला तोपर्यंत मी रांगोळी काढून घेते. काय करताय मग तुम्ही? केळं खाता?
नाही ना, मला नाही खायचं आज.
ओके.
हे बघा, दुपारचे 12 वाजू राहिले आणि माझी बायको आत्ता रांगोळी काढून राहिली.
सकाळी 8 वाजता,
आमची सकाळ 12 वाजता होती.
सकाळी 8 वाजता रांगोळी काढण्यासाठी मी इथं मस्त गोल गोल करून सगळे कलर भरून घेतले. आता यामध्ये मला डिझाईन काढायची आणि एवढा सगळा पसारा घातला इथं मी. आणि आज मला सूर्यदेव पण खूप तापलेले दिसत आहे, खूपच ऊन आहे.
तुमच्यावर. तुम्ही आम्हाला बिना विचारता रांगोळी काढताय.
हो का? आणि जुई, अच्छा, आणि जुई पण आली आता मला इथं टोकं लावायला, त्रास द्यायला आली का?
त्रास द्यायला. हो, मी माझ्या पूर्ण मनापासून तुला त्रास देण्यासाठी आली.
ओके, म्हणजे तुला असं वाटतं मी चांगली रांगोळी नाही काढू, बरोबर?
क्युरेट.
येस.
तर कोणता कलर द्यायचा?
तर हे बघा जुई रांगोळी काढू लागती मला थोडी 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 थोडी. तू काजळ लावलं काय ग?
No idea.
No idea नाही. काळे काळे डोळे झाले तुझे, गोरे ऐवजी काळे काळे दिसतंय मला ते. फायनली माझी रांगोळी काढून झाली. कमेंट करून सांगा कशी काढली मी, तुम्हाला आवडली की नाही. तर चला मग मी त्या शंकरपाळे बनवते, त्यांना थोडीशी मदत करते. मला काही रांगोळी जमत नाही सहसा, आणि मी लग्नाच्या अगोदर कधी रांगोळी पण काढत नव्हते, पण इथं आल्यावर संतोष मला म्हणते तूच रांगोळी काढ. संतोषला माझ्यापेक्षा छान रांगोळी बनती, पण ते काही काढत नाही का. तर मम्मी त्याकरता इथं शंकरपाळे तर पाण्याची टाकी भरली इथं. मी चालले मोटर बंद करायला. आत्ताच पप्पाला वावरामध्ये पाणी घेऊन गेले होते पहिला, ते कांद्याला पाणी भरताय. घरी आले आणि संतोष म्हणे मोटर बंद करायला जाय, तर आता मी तिकडे चालले. मोटर तर बंद केली मी. विहिरीमध्ये बघा किती पाणी, एवढं पाणी खोल गेलं. आणि पप्पा तिथं कांद्याला पाणी भरताय. हे बघा हे शंकरपाळी तळे एकदम मऊ मऊ झाले. कसे बनवले मम्मी?
हे काय असे बनवले ना, घेतला गोळा,
असे बनवले. <laughs>
गोळा घेतला,
पीठ कसं तयार केलं त्याचं?
तूप घेतलं, एक गल्ला दूध घेतलं गरम करून, एकत्र कालवलं, सुटी वेलची टाकली, गोळा केला आणि भाकर बनवली.
मळून घेतलं.
मग गोळा म्हणले ना.
तर असे बनवले हे शंकरपाळे मम्मीनी. शंकरपाळे सहसा जमत नाही कोणाला एवढे व्यवस्थित, पण शंकरपाळे एक गोष्ट आहे मम्मीला मस्त जमती, कडक पण नाही होत ना नंतर. आणि इथं चालू आहे यांचं जी गरम गरम शंकरपाळे खाऊ. 4 वाजले, शंकर वगैरे करून घेते आणि नंतर फ्रेश वगैरे होते, चहा वगैरे बनवते सगळ्यांसाठी. आणि परत मला स्वयंपाक बनवायचा आहे. आज सोमवार आहे, तर मम्मीला शंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे पूजेसाठी.
शेणकूर तर झालाय माझा, आता मस्त फ्रेश होते आणि सगळ्यांसाठी चहा बनवते. हो मम्मी काय करू राहिला तुम्ही? मम्मीनी मस्त व्हाईट व्हाईट साडी घातली
चाललो आम्ही देवपूजाला.
आणि मम्मी चालले मंदिरात महादेवाच्या पूजेसाठी.
येऊ का?
या या लवकर या. तर चला मी पण आमच्या झाडांना पाणी घालून घेते. मला संतोषने सांगितले झाडांना पाणी टाक, तर थोडं थोडं पाणी टाकते. त्यासाठी बाथरूममध्ये आले बादली घ्यायला. पाणी टाकायचं म्हटल्यावर बादली तर लागेलच ना. बादली तर घेतली, आता हिच्यात पाणी भरून घेते आणि झाडांना पाणी टाकते. चालले हे दोघं गावामध्ये. Bye bye. चला मी इथं बादली लावली भरायला. ही बादली फुल नाही भरत, अर्धीच भरते, कारण की फुल भरल्यावर मला उचलणार नाही. अर्धी भरली का घेऊन जाते, झाडांना पाणी टाकून देते. काल ना रोप उपटलं, म्हणजे एवढी मला सवय नाही, तर माझा हात थोडासा दुखतोय आज, त्याच्यामुळेच दुखत असेल कदाचित, कारण की दुसरं तर काही केलेलं नाही मी आणि जास्त काही असं लागलं पण नाही हाताला, तर त्याच्यामुळेच दुखत असेल. अरे बोलायचं ना तर माझी बादली पण भरून गेली अर्धी. चला आता, ओ my God, किती जड आहे ती बादली. तर मला ह्या झाडांना पाणी टाकायचंय, घेते पाणी टाकून. चला याला पाणी टाकते आता. ओ एक मग बास होईल याला. आता याला एक मग. खालच्या झाडांना पाणी टाकून झालं आणि आमचे इंडोर जे प्लांट आहे त्यांना पण पाणी टाकलंय. पण मी वरती आले बघायला, पाणी टाकायची गरज आहे की नाही झाडांना, कारण की संतोष म्हणे मी 2-3 दिवस झाले तेव्हाच पाणी टाकलं होतं. तर म्हटलं जरा यांची माती चेक करावं, तर माती बघते, अरे मला माती तर सुकलेली दिसती. मला असं वाटतं यांना पण गरज आहे पाण्याची. तर चला यांना पण थोडं थोडं पाणी टाकूनच देते. जय देव.
दिसे दिव्य शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म. माझा आत्ता स्वयंपाक झाला, मस्त डाळ भात बनवला, पोळ्या आणि शेपूची भाजी बनवली आहे. तर आता जेवण करायचं आहे, पण मम्मी ते बघताय TV. तर चला मी पण त्यांच्यासोबत थोडासा TV बघते. आणि बाहेर आले होते चक्कर मारायला, चला म्हटलं आज दिवाळी आहे, तर बाहेरचं वातावरण बघू कसं आहे. तर माझी रांगोळी बघा किती मस्त दिसते. जेवण वगैरे झालं, किचन भांडे सगळं आवरून झालं आणि उद्या दिवाळी, तर मग आत्या आणि मम्मी म्हटले की आमच्या हातावर मेहंदी काढ. त्यांच्या हातावर मेहंदी वगैरे काढली, मग काय ब्लॉगच बनवलं नाही. संतोषला म्हटलं आमच्या हातावर थोडी थोडी मेहंदी काढा एक एक फुल, पण ते म्हणे मला काही टाईम नाही, मी आज नाही काढणार उद्या काढेल. म्हटलं चला मीच काढते. त्यांच्या तर झाली हातावर काढून, आता मला माझ्या हातावर मेहंदी काढायची आणि ब्लॉग पण एडिट करायचा आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Bye bye.